श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांची इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की जेव्हा स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये नेमकं काय घडतं तेच आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा जे सेवेकरी असतात त्यांच्या आयुष्यामध्ये असा क्षण येतो की तो क्षण त्यांना पूर्णपणे तोडून टाकतो किंवा डिमोटिवेट करतो. त्यावेळी स्वामीवर आपला जो विश्वास असतो, जी श्रद्धा असते ती अगदी डगमगू लागते. बऱ्याच वेळी बरेच सेवेकरी स्वामी सेवा देखील सोडून देतात आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करणं देखील सोडून देतात आणि त्यांना समजत नाही की आपल्यावर ही वेळ का आलेली आहे किंवा आपल्यासोबत असं का होत आहे. जो व्यक्ती पूजापाठ करतो त्याला असं वाटतं की आमच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि सुखच असायला हवे, परंतु दरवेळी जर स्वामी महाराज आपल्याला सुखच देत गेले किंवा देत राहिले तर प्रश्न असा येतो की आपल्या वाट्याचे जे दुःख आहे ते कोणी भोगावे. परंतु ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये दुःख येते तेव्हाच तर आपल्याला येणाऱ्या सुखाची किंमत योग्य कळते. ज्या व्यक्तीकडे जे वस्तू नाही त्याची किंमत त्याच व्यक्तीला कळते. अशा जगामध्ये एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की ज्याच्याकडे फक्त दुःखच आहे किंवा ज्याच्याकडे फक्त सुखच आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख आणि दुःख हे दोन्ही असतात. दुःख आणि सुख हे दोन्ही भोगावेच लागतात. हाच तर प्रकृतीचा नियम आहे. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्याला कळत नाही की आपले महाराज आपली परीक्षा का घेतात. बरेच व्यक्ती स्वामी सेवा याच्यासाठी करतात की आपल्यावर कसलीच अडचण आली नाही पाहिजे. मग काय तर थोडी अडचण आली की आपण महाराजांना म्हणतो की मी तुमची एवढी सेवा करतो किंवा करते, परंतु तरी पण माझ्यावर अडचणी संकट का येतात? आपण लगेचच महाराजांना दोष द्यायला सुरुवात करतो. परंतु आपल्याला आयुष्यामध्ये ज्यावेळी अशा अडचणी येतात किंवा असे प्रसंग येतात तेव्हा समजून जा की स्वामी महाराजांनी तुम्हाला खूप मोठ्या संकटातून वाचवले आहे, कारण तुम्ही त्यांचे नामस्मरण रोज करता. याच्यामुळे जे मोठं संकट तुमच्यावर येणार होतं ते अगदी छोट्या संकटावर त्यांनी तारून लावलेलं आहे. स्वामी जेव्हा आपली परीक्षा घेतात तेव्हा आपल्याला आधी त्या परीक्षेसाठी सक्षम बनवतात की त्या परीक्षेमध्ये अगदी सहज तुम्ही उत्तीर्ण व्हाल. स्वामी दुःखाला तर कमी करत नाहीत किंवा त्या दुःखाला आपल्या आयुष्यातून काढून देखील टाकत नाहीत, कारण दुःख आपल्या वाट्याचे आपल्यालाच भोगावं लागणार आहे. परंतु त्या दुःखाला, अडचणीला सहज तुम्ही सामोरे जाल व त्यातून अगदी सहज तुम्ही मार्ग काढाल. इतकी क्षमता, इतकी शक्ती स्वामी महाराज आपल्याला देतात.
एवढं स्ट्रॉंग आपल्याला स्वामी महाराज बनवतात की त्या परीक्षेमध्ये अगदी सहजतेने तुम्ही उत्तीर्ण होतात. जेव्हा स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात अशा वेळी काय घडतं ते आपण पाहू. ज्या वेळेस आपण घरामध्ये जेवण करत असतो, कोणताही टाईम असो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्ही जर जेवण करत असाल आणि त्याच वेळी अगदी घरात कोणीतरी येते, ते कोणीही असो, समज ओळखीचं असो किंवा पाहुणा असो किंवा अन्य कोणी गरीब असो, दारात ज्यावेळेस येते किंवा गाय, कुत्रा, मांजर, एखादा मुका प्राणी येतो, तेव्हा आपण त्या प्राण्याला किंवा त्या व्यक्तीला ताटातील अन्न देता का, हीच तर तुमची परीक्षा असते. किंवा त्या व्यक्तीला तुम्ही जेवू घालता का. बऱ्याच वेळा आपण ताटातील पोळी न देता दुसरी घरातील पोळी देतो, परंतु ताटातील पोळी देणं हे एक मोठं दान मानलेलं आहे व हे दान केल्याने स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. एखाद्या गरीब व्यक्तीला आपण दान करणं हे देखील खूप मोठे दान आहे. अन्नदान, वस्त्रदान, तुम्ही काहीही दान करू शकता. व ज्या वेळेस अशी गरजू व्यक्ती तुमच्यासमोर येते व तुम्हाला तिच्या गरजेचं अन्न किंवा वस्त्र मागते, ती देखील तुमची परीक्षा असते की तुम्ही त्या व्यक्तीला ते देता का. जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात तेव्हा आपल्यावर छोट्या छोट्या अडचणी येत राहतात किंवा छोट्या छोट्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. व या अडचणी आल्या तरी जर आपण टिकून राहिलो तरच आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळणार आहे. व स्वामी महाराज आपल्यावर त्यांच्या आशीर्वादाचा हात कायमच ठेवतात. आपल्या आयुष्यात दुःख अडचणी तोपर्यंत येतात जोपर्यंत आपण स्वामी महाराजांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत नाहीत. व ही परीक्षा देऊन जो टिकून राहतो तोच खरा स्वामी सेवेकरी किंवा स्वामी भक्त मानला जातो. अडचणी येत राहतात, परंतु या अडचणींना घाबरून जर आपण स्वामी सेवा सोडली तर आपण आपल्या महाराजांवर विश्वासच ठेवला नाही. आपल्या महाराजांवरची श्रद्धा अगदी क्षणात आपण संपवून टाकतो. परंतु आपल्याला असं करायचं नाही. अडचणी आल्या तरीही समजून जा की महाराज आपली परीक्षा घेत आहेत किंवा त्या अडचणींना आपण सामोरं जाण्यासाठी महाराजांचीच साथ आपल्याला घ्यायची आहे आणि महाराजच आपल्याला त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी साथ देणार आहेत. त्यांचाच आशीर्वाद आपल्यावर सदैव राहणार आहे. त्याच्यामुळे जरी आपल्या आयुष्यामध्ये अडचणी आल्या, स्वामी सेवेमध्ये अडचणी आल्या तरी समजून जा की महाराज आपली परीक्षा घेत आहेत व आपल्याला या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे व स्वामींनी आपल्याला एवढी ताकद दिलेली आहे की त्या परीक्षेमध्ये अगदी सहज आपण उत्तीर्ण होऊ. स्वामी सेवेत येणं सोपं असतं, स्वामी सेवेतून जाणं देखील सोपं असतं, परंतु स्वामी सेवेत टिकून राहणं खूपच अवघड असतं. त्याच्यामुळे स्वामी सेवेत टिकून नक्की राहा व आपल्या महाराजांची सेवा कायमस्वरूपी करा.
जरी महाराजांनी अडचणी निर्माण केल्या तरीही त्याचं निवारण देखील महाराजच करणार आहेत. त्याच्यामुळे महाराजांवर पूर्णपणे विश्वास ठेवा व महाराजांचं नामस्मरण कायमस्वरूपी करा. महाराजांच्या नामस्मरणाने आपल्याला मोठ्या मोठ्या संकटातून, अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो व आपल्या येणारे संकट स्वामी महाराज अगदी सहजतेने झेलून टाकतात व त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी ठेवतात. त्याच्यामुळे स्वामी भक्तीवर फक्त विश्वास ठेवा. स्वामींना बाकी काहीच लागत नाही, फक्त विश्वास व श्रद्धा लागते. त्याच्यामुळे स्वामीवर विश्वास नक्की ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.